स्वजातीयांनी हरवली शर्यत. धक्कादायक बोधकथा. एकदा कुत्रा आणि गाढव यांच्यात फार पैज लागते की जो लवकरात लवकर दोन गावांपर्यंत पळून सिंहासनावर बसेल तोच मानकरी होईल. कुत्र्याला वाटते तोच जिंकेन, कारण मी गाढवापेक्षा जोरात धावू शकतो. शर्यत सुरू होते. कुत्रा जोरात धावू लागतो, पण प्रत्येक गल्लीत आणि चौकात इतर कुत्रे त्याला हुसकून लावतात आणि मागे ओढतात. गाढव मात्र शांतपणे धावत सिंहासनापर्यंत पोहोचतो आणि आधी बसतो. कुत्रा उशिरा पोहोचतो आणि बघतो गाढवाने शर्यत जिंकलीये. तो म्हणतो, माझ्याच लोकांनी मला मागे ओढले नाही तर मी जिंकलो असतो. तात्पर्य, आपल्या लोकांना विश्वासात घ्या, प्रोत्साहन द्या, अन्यथा बाहेरील लोक राज्य करतील. आत्मपरीक्षण करा आणि आपल्या माणसांना मोठे करा.